Geo Marathi, ते धडक ते धडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीचे जंगी नियोजन करण्यात आलंय. 15 जुलै रोजी स्वर्गीय नागनाथ अण्णांची 103वी जयंती साजरी होणार आहे. या जयंतीनिमित्त केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. हुतात्मा साखर कारखान्याचे अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली आहे. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीचे औचित्य साधून हुतात्मा परिवाराच्या वतीने प्रत्येक वर्षी राष्ट्रीय पातळीवरील थोर विचारवंत आणि नेते मंडळींना निमंत्रित करून विचाराचा जागर करण्यात येतो. यावर्षी देखील 15 जुलै रोजी वाळवा येथील हुतात्मा विद्यालयाच्या पटांगणावर स्वर्गीय नागनाथ अण्णांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आणि चाणक्य मंडल परिवाराचे संस्थापक अविनाश धर्माधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विचारांचा जागर होणार असल्याची माहिती वैभव नायकवडी यांनी दिली आहे. त्यामुळे या जयंती आयोजित समारंभास जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.